आज बघा आपण हे असं राऊंडवाल्या डब्यासाठी बॅग बघणार आहोत. एकदम सोपी आहे शिवायला. हे बघा, आपल्याला फक्त या डब्याचा माप घ्यायचा आहे. हे बघा, ज्या साईजचा डब्बा आहे त्या साईजचं माप घेऊन डब्बा ठेवून त्याला असं राऊंड मारून आणि बाजूनी अर्धा अर्धा इंच टिकमार्क करून तुम्ही असा राऊंडमध्ये कट करून घेतलेला आहे. हे बघा, ते दोन पीस घेतलेले आहे आणि ही आपली मधली प्लेट हे घेतल्यानंतर मोजून घ्यायचं आहे. आता बघा, मी हा राऊंड कट केल्यानंतर ह्याचं पूर्ण मेजरमेंट ही पूर्ण चौदा चौदा इंच आलेली आहे आणि मी ह्याची उंची डब्याची जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे. आता ह्याची सहा इंच आहे तर मी हे सव्वा सहा आणि चौ पंधरा इंच घेतलेलं आहे. चौदा प्लस एक घ्यायचा एक्स्ट्रा, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे बघा, तर मी इथे हे पंधरा घेतलेलं आहे आणि हे बघा मी इथे सव्वा सहा घेतलेला आहे आणि त्याच्या सेंटरला पट्टी लावायला पावणे तीन इंचाची घेतलेली आहे आणि पावणे सात इंच आहे ही एक पट्टी. हा एक मधला बेल्ट घेतलेला आहे वरती लावायला आणि चैन घेतलेली आहे, रनर टाकून घेतलेला आहे, एकच सिंगल टाकलेला आहे. तर आपण लगेचच शिवायला घेऊया आपण बॅग. सर्वात पहिला बघा, ही मोठी पंधरा बाय सव्वा सहाची पट्टी घ्यायची आहे, त्याला आपण ही चैन लावून घेऊया. चैन बघा लावून त्याला दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता ती एक आपण एक्स्ट्रा सिंगल पट्टी घेतलेली आहे, ती ह्याला आपण जॉईन करून दाब शिलाई मारून घेऊया. पट्टी बघा जॉईन करून आपण दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे थोडं बाजूला ठेवूया आणि हा वरचा वरचा भाग आहे तर ह्याला आपण पहिला असं एक एक फोल्ड मारून ही इथे अशी पट्टी जॉईन करून घेऊया सेंटरमध्ये. वरचा आपण हँडल बघा जॉईन करून घेतलेला आहे. आता ह्याचा सेंटर भाग काढून हे बघा इथे असा सेंटर भाग थोडासा कट करायचा. आणि ह्या पट्टीचा पण सेंटर भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि असं इथून एवढा थोडासा भाग सोडून आपल्याला इथून जॉईन करत जायचं आहे.
आता बघा जॉईन करताना आपण इथून एवढा भाग सोडलेला आहे आणि आता बघा मी एंडच्या ह्याला पण एवढा भाग सोडलेला आहे. आता हे दोन्ही पण पट्टी आपल्याला एकत्र असं जॉईन करून घ्यायचं आहे. शिलाई बघा आपण याला मारून घेतलेली आहे, दाब शिलाई पण मारलेली आहे. आणि आता जो उरलेला भाग आहे तो असा आपण इथे जॉईन करून घेऊया. वरचा पार्ट बघा जॉईन करून घेतलेला आहे आणि डबल शिलाई मारून मारून घेतलेली आहे. आता आपण हा खालचा साईडचा भाग जॉईन करूया. तर हे बघा ही मधली पट्टी आपण जॉईन केलेली आहे, ते असं इक्वल करून त्याचा सेंटर भाग काढून घ्यायचा आहे आणि जो खालचा भाग आपण जॉईन करणार आहे त्याला पण बघा सेंटर भाग काढून घेतलेला आहे. असं कट करून घ्यायचं आणि हे आता हे जो दोन्ही एकत्र जॉईन करून पूर्ण याला शिलाई मारून घेऊया. खालची साईड पण बघा जॉईन करून घेतलेली आहे, डबल शिलाई मारायची आहे आणि डबल शिलाई मारून घेतलेली आहे. बॅग बघा आपली डब्याची एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. हे बघा आता आपण सरळ करून घेऊया. डब्याची बॅग बघा सरळ करून घेतलेली आहे आणि आता हा वरचा भाग आहे त्याला असं आपण वरून दाब शिलाई मारून घेऊया. म्हणजे हे असं वर येणार नाही, असं चैनीच्यामध्ये हे असं फोल्ड करून इथून पूर्ण याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या याला बघा दाब शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे ते अशा आतल्या बाजूला ते फोल्ड होऊन राहतं, चैनीच्या मध्ये येणार नाही. आणि मस्त आपली बॅग बघा टिफिन बॅग एकदम साधी सोपी घरच्या घरी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही याच साईजने कोणत्या पण साईजचा डब्बा असेल याच प्रकारे तुम्ही बॅग शिवू शकता. बघा किती मस्त टिफिन बॅग आपल्या घरच्या घरी झालेली आहे. मुलांना आपण टिफिन बॅगला प्लास्टिकची कॅरी बॅग लावून देतो, काही असं ऑइल वगैरे नको लागायला भाजीचं म्हणून. तर हे बघा आता तुम्हाला तुमच्या घरी तर मशीन असेल तर तुम्ही ही नक्की शिवून बघा बॅग अश अशा प्रकारे मस्त आहे बघा, मस्त छान अशी बॅग तयार झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ हा कुठून बघत असाल ते मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि मी पण असे मग छान छान तुम्हाला व्हिडिओ असे अपलोड करेल बॅगचे. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशी सुंदर बॅग तुम्ही शिवून बघा. आज मी तुम्हाला मस्त अशी एकदम झटपट साधीसुधी टिफिन बॅग दाखवलेली आहे. घरच्या घरी तुम्ही कसे शिवू शकता आणि मुलांना आणि मिस्टरांना डब्याला कशा तुम्ही सुंदर अशा बॅग करून देऊ शकता. तर बघा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.